अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं सोमवारी शासकीय सुट्टी जाहीर केली. मात्र अमरावतीच्या बडनेरा येथील सेंट फ्रान्सिस स्कूलनं या निर्णयाला केराची टोपली दाखवत शाळा भरवली होती. दरम्यान भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी स्कूलच्या फादरसोबत चर्चा केल्यावर शाळेला सुट्टी देण्यात आली. अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारतर्फे हा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये 22 जानेवारी रोजी शाळा, महाविद्यालय आणि कार्यालय बंद राहणार आहे. दरम्यान केंद्रीय मंत्र्यांना हाफ डे देण्याचा निर्णय घेण्यात आल्यानंतर राज्य शासनाकडून सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सध्या संपूर्ण देशात राम मंदिराच्या उद्घाटनाचा उत्साह पाहायला मिळालाय. त्यासाठीच राज्य सरकारतर्फे हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. मात्र तरी बडनेरा येथील सेंट फ्रान्सिस स्कूलनं राज्य सरकारच्या निर्णयाला केराची टोपली दाखवत शाळा भरवली. याची तक्रार काही पालकांनी भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांच्याकडे केली. त्यानंतर त्यांनी थेट शाळेत जात परिस्थिती पाहिली असता त्या ठिकाणी विद्यार्थी आढळून आले. यावर कुलकर्णी यांनी फादर यांच्यासोबत चर्चा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र त्यानंतर शाळा सुरू करण्यात आली. आता शाळेची रीतसर तक्रार करण्यात येणार असून शिक्षण विभागातर्फे काय कारवाई या शाळेवर होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.